फोर व्हीलरमधील 23 लाख रुपयांची रोकड लुटणारे आरोपी स्थानिक गुन्हे अमरावती शाखेच्या पथकाने 12 तासात केली अटक. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार. PM news मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर ते अकोला महामार्गावर 2 दिवसांपूर्वी दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीतील लासूर गावानजीक एका फोर व्हीलरला अडवून त्यामधील प्रवाशांना मारझोड करून त्यांच्याकडून अमरावतीतील आरोपींनी 23 लाखांपेक्षा रोख रक्कम जबरी हिसकून पळ काढला होता. घटनेतील आरोपी यांनी फोर व्हीलर गाडीचा पाठलाग करून लाखो रुपयांची लुटमार केली होती व घटनास्थळावरून पळून गेले होते. या घटनेमुळे मोठी खळबळ माजली होती. लासूर फाट्याजवळ सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. कारचालक हे हनुमान ऑइल मिलचे मालक अग्रवाल, राहणार मोरगाव, अमरावती यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. घटनेचे तपासाचे चक्र गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ फिरवल्याने तपासाचे धागेदोरे गुन्हे शाखेच्या हाताला लागले. सौरभ साहू व प्रमोद ढोके यांना अकोला येथे नदीम कादर यांच्याकडून 23,05,480 रुपये घेऊन येण्याकरिता अकोला येथे पाठवले होते. ती रक्कम परत घेऊन येत असताना लासूर गावाजवळ पुढे निघाले असता चोरट्यांनी या गाडीचा पाठलाग करून गाडीला धडक दिली. सौरभ साहू व चालक प्रमोद ढोके यांना लुटमार करणाऱ्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्यांच्याकडील मोबाईल, रोख रक्कम घेऊन तेथून मोटारसायकलने ते पसार झाले होते. घटनेची माहिती येवदा पोलीस स्टेशनला मिळताच पोलिसांनी तपासचक्र फिरवले. नव्यानेच रुजू झालेले अमरावती जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घटनेची तात्काळ दखल घेऊन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे व पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे यांना आदेशित करून पथक रवाना केले व अवघ्या 12 तासातच आरोपींना पकडण्यात गुन्हे शाखेला यश मिळाले. सदरहू आरोपी हे अमरावती येथील आहेत. पोलिसांना आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. हा लुटीचा कट व्यवस्थापकाने रचल्याने समोर आले. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सदैव तत्पर अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची कामगिरी पाहता गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. ही सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे, त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, शकील चव्हाण, सचिन मिश्रा, सुनील बावणे, सय्यद अजमत, निलेश डोंगरे, सागर धापड, रितेश वानखेडे यांनी ही संयुक्तरित्या कामगिरी केली. जिल्ह्यातील लुटमारीच्या घटनेची इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड लुटणारी टोळी गुन्हे शाखेच्या हस्ते पकडल्यामुळे पोलिसांवर जनतेचा विश्वास बसला असून आरोपीकडून सर्व रक्कम राहत्या घरातून जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. PM news करिता मी इंद्रायणी सुतारसह समाधान गायकवाड.